नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बांधकाम विभागाचे दुर्लक्ष, बांधलपाडा पूल कोसळला. मुरबाड बांधकाम विभागाचे दुर्लक्षामुळे बांधलपाडा ठुणे जाणारा पूल आज पहाटेच्या सुमारास कोसळला असून नागरिकांना जाण्या येण्यासाठी रस्ता बंद झालाय. मुरबाड तालुक्यातील सुमारे 70 ते 80 वर्षांचा बांधलपाडा ठुणे या गावात जाण्यासाठी पूल बांधकाम विभागाने बांधले होते. या पुलाची इतक्या वर्ष डागडुजी केली नसल्याने अखेर शुक्रवारी पहाटे हा पूल कोसळला असून आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना जाण्यासाठी एकच पूल असल्याने संपर्क तुटलाय. यावरून समजते की मुरबाड तालुक्यात बांधकाम खाते किती जागरूक आहे. तसेच मोरोशी ते निहाडी जाणारा पूल अखेरची घटका मोजत आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.